व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मातांनो, बंधूंनो, भगिनींनो, आजचा विषय सुरू करण्या अगोदर एक छोटीशी कथा तुम्हाला सांगायची आहे. ही लोककथा आहे. ही कथा ऐकत असताना जरा लक्षपूर्वक ऐका आणि या कथेतील जे पात्र आहे त्यांचा सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही लोकांशी, काही राजकारण्यांशी काही संबंध येतोय का, किंवा ती पात्र आणि हे राजकारणी मिळते जुळते आहेत का, हे आपण जरा तपासून बघूया. म्हणजे आम्ही कथा सांगू, तुम्ही हे तुमच्या तुमच्या पद्धतीने तपासा आणि जर तुम्हाला असं जाणवलं की होय साधर्म्य आहे तर कमेंटमध्ये आम्हाला लगेच कळवा. चला कथा सुरू करूया. तर एक खूप मोठा तपस्वी होता ज्याची कीर्ती अफाट महान कीर्ती होती. त्याचे अनंत अनुयायी तयार झाले, अनंत शिष्य तयार झाले, पट्ट शिष्य तयार झाले. आपल्या धगधगत्या शब्दांनी, आपल्या ज्वलंत वाणीने अनेक शिष्यांमध्ये त्यांनी आग पेटवली आणि त्यांना योग्य मार्गाला लावलं, त्यांच्यातलं पौरुषत्व जागृत केलं. त्यांची कीर्ती ऐकून त्यांच्याकडे अनेक शिष्य येऊ लागले. हळूहळू त्यांचा शिष्य परिवार वाढायला लागला. मात्र त्या तपस्वीचं एक दुःख होतं. त्या तपस्वीचा स्वतःचा मुलगा हा त्या पात्रतेचाच नव्हता की आपल्या नंतर आपल्या मुलाने आपली ही सद्दी चालवावी, आपली गादी चालवावी. त्यामुळे मनोमन त्या तपस्वीला असं वाटायचं की काही शिष्य असे असावेत ज्यांनी याला सांभाळून घ्यावं. अशातच चार शिष्य त्या तपस्वींकडे आले आणि म्हणाले, आम्हाला तुमच्याकडून विद्यादान हवं आहे, आम्हाला तुमची ज्वलंत धगधगती वाणी हवी आहे, तुमचे ज्वलंत विचार आम्हाला हवे आहेत, आम्हाला ते दाही दिशांमध्ये पसरवायचे आहेत. त्या तपस्वीने वचन घेतलं, मी तुम्हाला सगळं देईन, मात्र एका अटीवर, माझ्यानंतर माझ्या मुलाला तुम्हाला सांभाळून घ्यावं लागेल. चौघही शिष्य तयार झाले. मग त्या तपस्वीकडून त्यांनी ज्ञान अर्जन करून घेतलं, त्या तपस्वीकडून भाषण कला शिकून घेतली, त्या तपस्वीकडून कार्यपद्धती शिकून घेतली. मात्र जसा त्या तपस्वीचा मृत्यू झाला तसे हे सगळेजण उलटायला सुरुवात झाली आणि या चौघांनी मिळून त्या तपस्वीच्या मुलाच्या भोवती कोंडाळं घातलं.
मात्र पदोपदी त्या मुलाला ते असा भास निर्माण करून देत होते की तूच श्रेष्ठ आहेस, आम्ही तर मूर्ख आहोत, चल आता आपण आपलं साम्राज्य वाढवूया, असं म्हणत ते त्याला त्याच्या एरियातून म्हणजे त्या वनातून बाहेर घेऊन गेले. फिरत असताना त्या तपस्वीच्या शिष्याने सांगितलं की गुरुजींनी आम्हाला खूप महान विद्या दिलेली आहे. तपस्वीचा मुलगा म्हणाला, हो दाखवा बरं मला, काय तुम्हाला विद्या मिळाली आमच्या पिताश्रींकडून. वाटेत जात असताना त्यांना एक सांगाडा दिसला. सांगाडा, स्कल. तर तो एक शिष्य म्हणाला की हा जो सांगाडा आहे हा सिंहाचा आहे. मला त्या तपस्वीनं अशी विद्या दिलेली आहे की मी मंत्र फुंकून या सांगाड्यावरती कातडी चढवू शकतो. मुलगा म्हणाला, अरे वा वा, छान, कर. पहिल्या शिष्यानं मंत्र फुंकले, त्या सिंहाच्या सांगाड्यावर कातड आलं. दुसरा शिष्य म्हणाला, मला अशी विद्या मिळालेली आहे की मी या चामड्याच्या खाली मांस निर्माण करू शकतो. म्हणे अरे वा वा, कर. ह्यानं मंत्र फुकले, मांस निर्माण झालं. तिसरा म्हणाला, मी ह्या मांसामध्ये धमन्या निर्माण करू शकतो आणि त्यामध्ये रक्त निर्माण करू शकतो. म्हणे वा वा, कर. त्यानं तिसऱ्यानं मंत्र फुंकले. आता चौथ्याची वेळ आली. तो जो होता मुलगा तपस्वीचा, तो म्हटला, अरे यांनी तर यांची कमाल दाखवली, तू तुझी कमाल दाखव आता. तो म्हटला, वा वा, असं कसं, मी पण माझी कमाल दाखवणारच आहे तुम्हाला. म्हणजे तुझ्यामध्ये काय कला आहे? म्हणे ह्यानं कातडी पांघरली, एकानं मांस टाकलं, एकानं रक्त आणि धमन्या टाकल्या, म्हणे मी याच्यामध्ये प्राण फुंकेन. बाकीचे तीन शिष्य घाबरले. ते म्हणे, अरे तू मूर्ख आहेस का, असं करू नको, वाटुळं होईल आपलं. या सिंहामध्ये जर प्राण आले तर हा आपल्याला खाऊन टाकेल. तो म्हणे, हे बघा, तुम्ही तुमची विद्या दाखवली, मी काही बोललो का? नाही. आता मला माझी विद्या दाखवायची. आणि तो त्या तपस्वीच्या मुलाकडे गेला आणि म्हणाला, हे बघा, हे तिघ जण कसे बोलू लागले मला, हे तिघं नालायक आहे, यांना हाकलून द्या.
त्या तिघांनी त्या तपस्वीच्या मुलाला प्रचंड समजवण्याचा प्रयत्न केला की असं करू नका, असं करू नका, हे चुकीचं आहे, हा माणूस खड्ड्यात घालतोय तुम्हाला, सत्यानाश होईल तुमचा. तपस्वीचा मुलगा ऐकायचाच तयार नाही, त्याला तर जादू बघायची होती. शेवटी कंटाळून ते तीन शिष्य जे होते, हुशार होते बिचारे, ते त्या तपस्वीच्या मुलाला तिथेच रानामध्ये वनामध्ये सोडून निघून गेले आणि मग त्यांनी दुसरीकडे जाऊन स्वतःचं साम्राज्य प्रस्थापित केलं. इकडे वनामध्ये या दोघांचं अजून बोलणंच चालू होतं, चर्चाच. शेवटी तो तपस्वीचा मुलगा बोलला की आता मला तुझी जादू बघायची आहे, या सिंहामध्ये प्राण फुंक. तो म्हटला ठीक आहे. त्याने मंत्र फुंकायला सुरुवात केली. बघता बघता त्या सिंहामध्ये प्राण आले. इतकी मोठी सिंहगर्जना झाली की वन हादरून गेलं आणि त्या सिंहानं त्या तपस्वीच्या मुलासकट त्या भुरट्या शिष्याला देखील खाऊन टाकलं. लावा अर्थ याचे. कोणते राजकारणी दिसले तुम्हाला यापुढे आणि कोण होता तो चौथा जिने त्या सिंहामध्ये प्राण फुंकून तपस्वीच्या मुलालाच संपवून टाकलं? करेक्ट ओळखले तुम्ही, भोंगा राऊत. मित्रांनो, आज आपण यांच्याबद्दलच थोडंसंच बोलणार आहोत, जास्त नाही. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आता आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवणार आहोत भोंगा राऊतांची, ती अवश्य बघा, म्हणजे मग त्यानंतर आपल्याला त्या व्हिडिओ क्लिपवर थोडंसं बोलता येईल. तर चला, ती व्हिडिओ क्लिप बघण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून कळकळीचं आवाहन, कळकळीची विनंती. आम्ही मराठवाड्याचा दौरा करून आलेलो आहोत, पूरग्रस्त परिस्थिती बघून आलेलो आहोत, आपला बळीराजा, त्याचे हाल ते सगळं बघितलेलं आहे. एकट्या sambhajinagar जिल्ह्यामध्ये 2992 घरांमधलं सामान वाहून गेलेलं आहे. हजारो हेक्टर जमीन नेस्तनाबूत झालेली आहे, पिकं वाहून गेलेली आहे, शेतकरी ठाय मोकळून रडतोय. गव्हर्नमेंटनं अनुदान जाहीर केलेलं आहे, मदत जाहीर केलेली आहे, मात्र कागद पडताळणी, ते निकष, या सगळ्या गोष्टी व्हायला वेळ लागणार आहे. दिवाळी निघून जाईल बिचाऱ्यांची. काय उत्तरं द्यावीत त्या बळीराजाला, त्याच्या लेकरांना? किमान आपण त्यांची घरं बांधून देऊ शकत नाही तर त्यांची दिवाळी तरी गोड करूया हो, एवढंच नम्र आवाहन आहे तुमच्याकडे. म्हणूनच वारंवार प्रत्येक व्हिडिओमधून आम्ही कळकळीचं आवाहन करतोय, जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो त्या बळीराजाच्या लेकरांना आपण खाऊ घालूया आणि त्यांची दिवाळी गोड करूया.
मित्रांनो, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही शक्य आहे, जे योगदान देता येऊ शकतं ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. सोबतच तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर देखील स्क्रीनशॉटसह मेन्शन करून व्हॉट्सअपवर टाका. येत्या 2च दिवसामध्ये त्याची रीतसर डिजिटल पावती तुम्हाला मिळेल आणि त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आमच्याकडे सुद्धा असेल. सिस्टीममध्ये या सगळ्या गोष्टी अपडेट होत आहेत, तुमची नावं अपडेट होत आहेत, शहर अपडेट होत आहे, मोबाईल नंबर अपडेट होत आहेत. इथून पुढे प्रत्येक वेळी वेळोवेळी सगळ्या योजना, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हॉट्सअपवर कळत राहतील. तेव्हा कृपा करून जास्तीत जास्त प्रमाणात स्वाभिमानी हिंदू परिवाराच्या मराठी लोकांच्या पाठीशी उभे राहा, एवढीच कळकळीची विनंती. आता बघूया हा बेताल भोंगा कसा बरळलेला आहे.
अरे चुत्या लोक आहेत ते. अरे चुत्या लोक आहेत. अरे eknath shinde आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये. I repeat, कापायचा नाही. मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या BHARAT पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा.
ऐकलं, बघितलं, हा माणूस सरळ तोंडाने कधीही काहीच बोलत नाही, कोणाबद्दलच चांगलं बोलत नाही. हा, राहुल गांधींबद्दल मात्र खूप चांगलं बोलतात, सोनिया गांधींबद्दल खूप छान बोलतात, शरद पवारांबद्दल खूप छान बोलतात, उद्धव ठाकरेंबद्दल खूप छान बोलतात. मात्र devendra fadanvis, एकनाथजी शिंदे, खास करून एकनाथजी शिंदे यांच्या बुडाखाली इतकी आग लागलेली आहे की एकनाथ संभाजी शिंदे हे नाव जरी उच्चारलं गेलं यांच्या समोर तर यांच्या दाताखाली जीभ येते आणि हे कॅमेऱ्याच्या माईकवर थुंकायला लागतात. हे स्पष्टीकरण सुषमा अंधारेंनी दिलेलं आहे. हा, आता जिभे दाताखाली जीभ आली म्हणून कोणी थुंकत नाही हो, कॉमन सेन्स आहे. अंधारेंना सुद्धा कळत नाही कुठलं लॉजिक कुठे वापरावं. अर्थात लॉजिकचा आणि अंधारेंचा काही संबंधच नाहीये, असो, हरकत नाही. या अगोदर सुद्धा अनेक वेळा ऑन कॅमेरा भोंगा राऊतांनी खूप घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत आणि हेच ते भोंगा राऊत जे इतरांवर आरोप करतात की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला बट्टा लागलाय, महाराष्ट्राची राजकीय संस्कृती खालावत चाललेली आहे, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची पातळी ढासळत चालली आहे. अरे कोणी ढासळली, कोण खालवतंय? आजपर्यंत आम्ही कधीही devendra fadanvis यांच्या तोंडून असले शब्द ऐकलेले नाहीत, नरेंद्र मोदी यांच्या तोंडून कधी असले शब्द ऐकले नाहीत, एकनाथ संभाजी शिंदे साहेब यांच्या तोंडून देखील असे शब्द आम्ही ऐकलेले नाहीत.
हे शब्द सगळेच्या सगळे फक्त आणि फक्त उबाठा गटाचे कार्यकर्ते, वडापाव नेते, उपनेते आणि भोंगा राऊतांसारखे बेताल लोक वापरतात. त्यात भरीस भर म्हणजे uddhav thackeray सुद्धा आहेतच. आपण एखादा टोमणा मारला म्हणजे आपण फार मोठा तीर मारलेला आहे अशा आविर्भावामध्ये uddhav thackeray नेहमीच असतात. आणि वरतून म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या शरीरयष्टीवरून त्यांना टोमणे मारायचे, त्यांच्या बायकोवरून मुलीवरून त्यांना घाणेरडी टीका टिप्पणी करायची, नरेंद्र मोदी यांच्या आईवरून त्यांना घाणमान बोलायचं, बायकोवरून घाणमान बोलायचं. ज्या माणसानं संसारच केला नाही त्याला कुटुंब काय कळणार आहे? मी बघा महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे हे असं म्हणतात uddhav thackeray. अरे ज्या माणसाने स्वतःच्या सख्ख्या भावाला बापाच्या प्रॉपर्टीसाठी स्वतःच्या घरातून हाकलून दिलं, कोर्टात खेचलेलं आहे सख्ख्या भावाला, ज्याला स्वतःचा सख्खा भाऊ सांभाळता आला नाही, ते म्हणतात मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे. भरीस भर म्हणजे भोंगा राऊत. आपल्याकडचा मीडिया इतका बावळट टुकार छपरी आहे की यांना सुधरतच नाही. कधी एकदा भोंगा राऊतांची मुलाखत घेतो आणि ती TRP वाढवण्यासाठी चॅनेलवर दाखवतो, यासाठी मराठी चॅनल्समध्ये स्पर्धा लागलेली असते रोजच, आणि त्यामुळे या बेताल माणसाला आणखी चेव येतो. पण यामध्ये आता एक गोष्ट अशी आहे मित्रांनो, आम्ही आत्ता आधी जी गोष्ट तुम्हाला सांगितली ती याचसाठी होती. मेलेल्या सिंहाच्या अंगात प्राण फुंकणं आणि इतर लोकांना ह्या असल्या शिव्या देणं हे सारखं आहे. हे लोक एका दिवशी चवताळले तर यांची काही खैर नाहीये. उद्धव ठाकरेंना हे लक्षात येत नाहीये की या माणसामुळेच आपलं सगळं नुकसान झालेलं आहे. uddhav thackeray या माणसाला राजकारणातला चाणक्य समजतात, हा चपराशी सुद्धा नाहीये. असं म्हणतात की बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःची दाढी करण्यासाठी यांना ठेवलेलं होतं म्हणे, आणि मग नंतर हळूहळू हळूहळू पत्रकार झाले आणि मग संपादक झाले, असं काहीतरी बऱ्याच काय काय कहाण्या यांच्याबद्दल ऐकू येतात.
घोटाळेबाज माणूस आहे, लफडेबाज माणूस आहे, शिवीगाळ करणारा माणूस आहे, असभ्य, असंस्कृत, अश्लाघ्य आणि अश्लील आहे. नितेश राणे यांनी या अगोदरच सांगितलेलं आहे, गोरेगावच्या हॉटेल्समध्ये रशियन मॉडेल्स सोबत काय काय घडलेलं आहे, काय काय प्रकार तिथे झालेले आहेत. एक स्वीट अख्खं वर्षभर बुक असतं यांच्या नावानं म्हणे. आणि हे जगाला नैतिकतेचे धडे देतात, हे इतरांना सांगतात आम्हाला निष्ठा शिकवू नका म्हणून. बरोबर आहे, तुम्ही करेक्ट निष्ठा ठेवत आहात. तुम्ही जो प्रण केलेला आहे की एक दिवस बाळासाहेबांच्या मुलाचं राजकारण संपवून दाखवणार, योग्य वाटचाल चालू आहे राऊतांची. या बाबतीतही एक किस्सा खूप गाजलेला आहे, राणेंनीच सांगितला होता. खाजगीमध्ये बोलत असताना वहिनींबद्दल, म्हणजे रश्मी वहिनींबद्दल, उद्धव ठाकरेंबद्दल राऊत जे जे बोललेले आहेत ते जर uddhav thackeray यांना सांगण्यात आलं तर uddhav thackeray आयुष्यात कधीच या माणसाचं तोंड बघणार नाही, असं काही हा बोलून गेलेला आहे. आणि खाजगीत हा हे सुद्धा बोललाय की बाळासाहेबांनी माझा अपमान केलेला आहे, या अपमानाचा बदला मी नक्कीच घेणार आहे. घेतायत, डोळ्यांनी दिसतंय, अख्खा महाराष्ट्र बघतोय, अख्खा देश बघतोय. परंतु पुत्रप्रेमामध्ये आंधळे झालेले आधुनिक धृतराष्ट्र uddhav thackeray यांच्या ते नजरेला पडत नाहीये. हरकत नाही, यामध्ये नुकसान महाराष्ट्राचं आता अजिबातच नाही आहे. त्याचं कारण असं आहे, इथून पुढे किमान 5 वर्ष तरी विधानसभेमध्ये यांची सत्ता येणं शक्य नाही. केंद्रामध्ये तर विसरूनच जावं, यांनी विसरून जावं, केंद्रामध्ये हे कधीच येऊ शकत नाही. राहुल गांधी कधीच पंतप्रधान बनू शकत नाही. 2029ला सुद्धा मोदीच असणार आहेत. माणूस फिट आहे, भोंगा राऊतांसारखा नशा करून पडत नाही इकडे तिकडे. अनेकदा आढळून आलेलं आहे, राऊत जेव्हा बोलतात तेव्हा असं जाणवतं की एक तर ह्यांनी लावलेली आहे किंवा तोंडात गोळी ठेवलेली आहे. आता ती कसली गोळी आहे हे विचारू नका. अशा माणसाने इतरांना नैतिकतेचे धडे शिकवू नये. आधी स्वतःची वाणी शुद्ध करून घ्यावी आणि मग महाराष्ट्राच्या संस्कृतीवर बोलावं, मराठी संस्कृतीवर मग बोलावं, जेव्हा आपली जिव्हा ही छान असेल, जेव्हा आपण इतरांबद्दल चार चांगल्या गोष्टी बोलत असू.
सुडबुद्धीनं कोण वागतं हे अख्खं जग बघतं. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हे करू, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही ते करू, तुम्हाला बघून घेऊ, एकेकाला गजाआड टाकू, ह्या यांच्या आत्ताच धमक्या चालू झालेल्या आहेत. अजून तर 5 वर्ष जायची आहेत मित्रांनो. विचार करा, खरंच जर यांचं सरकार आलं असतं तर किती अराजक माजवलं असतं यांनी. मात्र महाराष्ट्रातल्या जनतेचे मनापासून आभार की तुम्ही अत्यंत योग्य सरकार निवडलेलं आहे. मेट्रो 3चं उद्घाटन झालंय मित्रांनो. कोस्टल रोड बघा काय बनलेला आहे, अटल सेतू काय बनलाय, समृद्धी महामार्ग बनलाय, जिकडे तिकडे विकास कामं चालू आहे, कुठेही स्थगिती नाहीये. नाहीतर यांच्या कार्यकाळामध्ये प्रत्येक विकास कामाला, उपक्रमाला स्थगिती होती. तेव्हा राजकारणातून किंवा सत्तेपासून भोंगा राऊत आणि उद्धव ठाकरेंसारखी माणसं लांबच असणं अत्यंत गरजेचं आहे, की काळाची गरज आहे आणि हे BMC मध्ये सुद्धा व्हायलाच हवं. स्वतः अनैतिक वागणाऱ्या लोकांनी इतरांना नैतिकतेचे धडे देण्याचा काहीही अधिकार नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता परत एकदा विनंती आहे, महाराष्ट्रामधल्या मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये एकट्या sambhajinagarमध्ये 2992 घरांतलं सामान वाहून गेलंय बळीराजाचं. गुराढोरांचे हाल चालू आहे, चारा द्यायला त्यांना काही सोय नाही उरलेली, त्यांच्या चाऱ्या पाण्याची सोय होत नाही, गोमाता उपाशी. वाईट वाटते. त्यांच्या लेकरांचे चेहरे बघितले ना की डोळ्यात पाणी येतं. वह्या पुस्तकं वाहून गेले पोरांचे. जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो आज तो उपाशी, त्याचे लेकरं उपाशी, त्याचे मायबाप उपाशी. दिवाळी तोंडावर आहे, त्यांची पडकी घरं नाही बांधून देऊ शकलो ना आपण, हरकत नाही, त्यांची दिवाळी गोड करूया. कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, तुम्हाला जे जे काही शक्य आहे ते ते अवश्य करा. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चितच द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा ट्रान्झॅक्शनचा, त्यामध्ये तुमचं नाव, गाव, फोन नंबर आणि तुमचं शहर नक्की कळवा. भविष्यामध्ये तुम्हाला संपर्क करता येईल. आज आपण त्यांच्या पाठीशी उभे राहू, उद्या ते आपल्या पाठीशी उभे राहणार आहे. तेव्हा मोठं मन करून या सत्कर्मामध्ये पुढे या, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.